नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामच्या दृष्टीने महत्त्वाच्या अशा मराठी व्याकरणामधील जो टॉपिक आहे तो म्हणजे समानार्थी शब्द. यासाठी महत्त्वाचे असे पन्नास क्वेश्चन्स पाहणार आहोत. हे पन्नास समानार्थी शब्द येणाऱ्या एक्झाममध्ये अतिशय महत्त्वाचे असून हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला याचं रिव्हिजन करता येईल. हे अतिशय महत्त्वाचा टॉपिक असून यावर दोन ते तीन मार्कासाठी दोन ते तीन क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये शंभर टक्के येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की तुम्हाला येणाऱ्या एक्झाममध्ये याचा फायदा होईल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, अवकाश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अवकाश या शब्दाचा समानार्थी शब्द गगन आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, क्रोध या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? थोडंसं आपण फास्ट घेणार आहोत, कारण की क्वेश्चन जे आहे फक्त समानार्थी शब्दावर असल्यामुळे थोडंसं आपण फास्ट घेईन, त्यामुळे तुमचं रिव्हिजन सुद्धा एकदा दोनदा तुम्हाला करता येईल. याचं उत्तर आहे राग. पर्याय क्रमांक बी याचं आन्सर आहे. पुढील क्वेश्चन आहे, तेजस्वी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तेजस्वी या शब्दाचा समानार्थी शब्द प्रकाशमान आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील आहे, संध्या या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? संध्या या शब्दाचा समानार्थी शब्द संधी प्रकाश आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? अरण्य या शब्दाचा समानार्थी शब्द जंगल आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढील क्वेश्चन आहे, नयन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? नयन या शब्दाचा समानार्थी शब्द डोळा आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. काही जे समानार्थी शब्द आहेत ते रोजच्या वापरातील आहेत, त्यामुळे तुम्हाला माहीत असतील, आणि काही जे क्वेश्चन्स आहेत ते थोडेसे हार्ड सुद्धा आहेत आणि खूपशा विद्यार्थ्यांचं यामध्ये कन्फ्युजन होतं, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि हे समानार्थी शब्द तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. पुढचा आहे प्रश्न, ध्वनी या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? याचं उत्तर आहे आवाज. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पराजित या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे हरलेला. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. मूक या शब्दाचा समानार्थी शब्द गप्प हा आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सुंदर या शब्दाचा समानार्थी शब्द आकर्षक आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, विवेक या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? विवेक या शब्दाचा समानार्थी शब्द समजूत आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, क्लेश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? क्लेश या शब्दाचा समानार्थी शब्द वेदना आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सत्ताधीश या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सत्ताधीश या शब्दाचा समानार्थी शब्द शासक आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, दीन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आता इथं कन्फ्यूज व्हायचं नाही, ठीक आहे. दीनला दुसरी वेलांटी आहे. दीन या शब्दाचा जो समानार्थी शब्द आहे तो आहे निर्धन किंवा गरीब आपण त्याला असं म्हणू शकतो. आणि दीन दुसरा एक शब्द आहे, उच्चार सेम आहे, त्याला पहिली वेलांटी असते दीन, याचा अर्थ होतो दिवस. आता तुम्हाला एक्झाममध्ये कन्फ्यूज करण्यासाठी दीन दुसरी वेलांटी किंवा पहिली वेलांटी अशा प्रकारे देतील आणि ऑप्शन दोन्हीला सुद्धा दोन्हीची सुद्धा समानार्थी शब्द देतील. त्यानुसार तुम्हाला व्याकरणच्या नियमानुसार तुम्हाला इथं उत्तर शोधायचं आहे. पुढील प्रश्न आहे, रक्षण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? रक्षण या शब्दाचा समानार्थी शब्द सुरक्षा आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, त्याग या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्याग या शब्दाचा समानार्थी शब्द बलिदान आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्वप्न या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? स्वप्न या शब्दाचा समानार्थी शब्द, याचं उत्तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. हा तुमच्यासाठी आजचा क्वेश्चन असणार आहे. पुढील प्रश्न आहे, विज्ञान या शब्दाचा समानार्थी शब्द हा संशोधन आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मौन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? मौन या शब्दाचा समानार्थी शब्द मौनता आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, तपस्वी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तपस्वी या शब्दाचा समानार्थी शब्द साधू आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, न्याय या शब्दाचा समानार्थी शब्द निर्णय आहे. पर्याय क्रमांक डी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रयत्न या शब्दाचा समानार्थी शब्द कष्ट आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. दंभ या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? दंभ या शब्दाचा समानार्थी शब्द गर्व आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आळस या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? आळस या शब्दाचा समानार्थी शब्द निष्क्रियता आहे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, धैर्य या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? धैर्य या शब्दाचा समानार्थी शब्द सहनशीलता आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शौर्य या शब्दाचा समानार्थी शब्द पराक्रम आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. प्रचंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे विशाल. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दृष्टी या शब्दाचा समानार्थी शब्द दृष्टिकोन आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दुःख या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? दुःख या शब्दाचा समानार्थी शब्द याचं उत्तर आहे वेदना. पर्याय क्रमांक ए याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, प्रेम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? प्रेम या शब्दाचा समानार्थी शब्द स्नेह आहे. पुढचा प्रश्न आहे, उत्साह या शब्दाचा समानार्थी शब्द प्रेरणा आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? उत्तर आहे नम्र. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, उद्दिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उद्दिष्ट या शब्दाचा समानार्थी शब्द हेतू आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गंभीर या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? पुढील प्रश्न आहे, श्रम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे कष्ट. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न, त्रास या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? त्रास या शब्दाचा समानार्थी शब्द वेदना आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कष्टाळू या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? कष्टाळू या शब्दाचा समानार्थी शब्द मेहनती आहे. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर आहे. पुढील प्रश्न आहे, दृष्टिकोन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, श्रद्धा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? श्रद्धा या शब्दाचा समानार्थी शब्द विश्वास आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, तपस्या या शब्दाचा समानार्थी शब्द उपासना आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. तर मित्रांनो, आज आपण एकूण पन्नास क्वेश्चन्स पाहिलेले आहे जे की समानार्थी शब्द आहेत, टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असून अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.